हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुक्याच्या वतीने समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिर संपन्न. भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुक्याच्या वतीने एक दिवसीय पुरुष समता सैनिक दल प्रशिक्षण या शिबिराचे आयोजन रविवारी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत मना बरोरा माध्यमिक विद्यालय शहापूर येथे संरक्षण विभाग उपाध्यक्ष विश्वास घायवट यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटक म्हणून जिल्हा कार्यालयीन सचिव बापू ढोडरे, या शिबिराला प्रमुख मार्गदर्शक म्हणून समता सैनिक दल केंद्रीय सचिव संरक्षण विभाग निलेश पवार, समता सैनिक दल केंद्रीय सचिव संरक्षण विभाग अनिकेत मोरे. या कार्यक्रमात शहापूर तालुका अध्यक्ष दीपेश कांबळे, तालुका सरचिटणीस विजय भोईर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अतिथी म्हणून मनोहर उबाळे, मंगल रंते, एम जे वाडविंदे, रामा घोडेस्वार, सुनील कोबाळकर, अनिकेत गायकवाड आदी चन्ने आदी उपस्थित होते. यावेळी तालुका अध्यक्ष दीपेश कांबळे यांच्या हस्ते समता सैनिक दल ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संरक्षण विभाग सचिव निखिल धनगर यांनी केले, तर आभार प्रदर्शन संरक्षण विभाग सचिव अमित चन्ने यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका संस्कार उपाध्यक्ष मारुती चन्ने, संस्कार सचिव मनोज साळवे, मनोज गायकवाड, प्रचार पर्यटन उपाध्यक्ष प्रभाकर थोरात, सचिव राजेंद्र लोखंडे, सुमित उबाळे, हिशोब तपासनीस विद्याधर जाधव, संघटक संजय भालेराव, सूरज धनगर, संदीप कांबळे, हेमंत वाकचौडे, भास्कर गायकवाड तसेच सर्व पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली.
परेड सावधान.
जय भीम, जय भीम, जय भीम.
परेड दो.
बाबासाहेबांनी समता सैनिक दल निर्माण केलेला आहे. त्या समता सैनिक दलाचा एक धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी किंवा मग माझ्या समाजाचं संरक्षण करण्यासाठी तुम्ही समता सैनिक दलामध्ये त्या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित राहिला आहात. तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वतःसाठी एकदा आपण टाळ्या वाजवून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करू.
समता सैनिक दलाची थोडीफार माहिती मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना देऊ इच्छितो. ज्यावेळेस खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा लढा त्या ठिकाणी चालू केलेला आहे आणि तो लढा चालू होत असताना ज्यावेळेस बाबासाहेब खऱ्या अर्थानं मैदानामध्ये उतरले होते, इथल्या बहुजनांसाठी, इथल्या सर्व जनसमुदायासाठी ज्यावेळेस बाबासाहेब लढत होते, लढा देत होते, अनेक क्रांतिकारी लढत या ठिकाणी देत होते, त्यावेळेस बाबासाहेबांच्या विरुद्ध असलेले अनेक डाव्या विचारसरणीचे लोक हे बाबासाहेबांचा लढा रोखण्यासाठी किंवा मग त्यांना थांबवण्यासाठी अनेकदा बाबासाहेबांवर हल्ले किंवा मग बाबासाहेबांना रक्ताचे पत्र त्या ठिकाणी लिहित असत. ज्यावेळेस आपल्या सर्वांना माहिती आहे की महाडचा चौदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळेस बाबासाहेबांवर त्या ठिकाणी हल्ला झालेला होता आणि जे आपले महार रेजिमेंटचे असलेले अनेक जे रिटायर सैनिक आपण ज्याला म्हणू शकतो ते सर्वजण त्या ठिकाणी त्या चौदार तळ्यामध्ये सामील होते. आणि ज्यावेळेस बाबासाहेबांवर हल्ला झाला त्यावेळेस ते सर्व सैनिकांनी असं ठरवलं की आपण बाबासाहेबांच्या संरक्षणासाठी काहीतरी निर्माण केलं पाहिजे. तर बाबासाहेबांच्या संरक्षणासाठी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी ते जे महार रेजिमेंटमधून रिटायरमेंट झालेले सर्व सैनिक होते त्या सर्व सैनिकांनी भीम आर्मी दल त्या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. परंतु बाबासाहेबांची अशी संकल्पना होती की माझ्यासाठी, माझ्या नावासाठी आणि मला काहीही नको, जे काय पाहिजे ते मला फक्त समाजासाठी द्यायचं आहे. आणि आपणा सर्वांना माहिती आहे की बाबासाहेबांनी स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून फक्त आणि फक्त समाजासाठी त्या ठिकाणी त्यांनी लढाई दिलेली आहेत. आणि ज्यावेळेस चौदार तळं महाड या ठिकाणी बाबासाहेबांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी भीम आर्मी दल न घेता समता सैनिक दल जे समता स्थापनेचा त्या ठिकाणी प्रयत्न करेल, विषमता नष्ट करण्याचा प्रयत्न करेल, असं समता सैनिक दल जे माझ्या समाजाच्या संरक्षणासाठी काम करेल, माझा समाज जिथे जिथे जाईल तिथे तिथे ते संरक्षणासाठी उभे राहील. त्यामुळे बाबासाहेबांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी समता सैनिक दलाची स्थापना त्या ठिकाणी महाड येथे केलेली आहे. आपणा सर्वांना ती माहिती आहे आणि आपण सर्वजण त्या समता सैनिक दलामध्ये सामील या ठिकाणी झालेला आहात. भारतीय बौद्ध महासभेचा अतिशय महत्त्वाचा असलेला भाग तो म्हणजे संरक्षण विभाग. या संरक्षण विभागाच्या अंतर्गत समता सैनिक दल या ठिकाणी आपण विविध कार्यक्रम समता सैनिक दलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी राबवत असतो. आणि आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, अध्यक्षतेखाली आणि आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे स्टाफ ऑफिसर आदरणीय आपले सर्वांचे गुरुवर्य आदरणीय एस के भंडारे साहेब यांच्याही मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात भार भारता म्हणजे भारतामध्ये सुद्धा या ठिकाणी समता सैनिक दलाचं काम अतिशय जोमाने चालू आहे. आणि आपण सर्वजण वेळात वेळ काढून फक्त समाजासाठी आणि समाजाच्या संरक्षणासाठी जे समता सैनिक दल या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, त्या निर्माण झालेल्या समता सैनिक दलाचा महत्त्वाचा भाग आपण या ठिकाणी झालेला आहात. आणि आपण सर्वजण पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचं समता सैनिक दलामध्ये स्वागत करतो की तुम्ही सर्वांनी स्वतःची मनाची इच्छाशक्ती दाखवून आपण या ठिकाणी समता सैनिक दलामध्ये सहभागी होऊन समाजाच्या संरक्षणासाठी, संपूर्ण आंबेडकर घराण्याच्या संरक्षणासाठी आपण या ठिकाणी उतरलेला आहात. तर पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचं या ठिकाणी माझ्या संपूर्ण समता सैनिक दलाच्या वतीने, आपल्या समता सैनिक दलाच्या वतीने तुमचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.